नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यशाचा राजमार्गमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण इतिहासामधील एक महत्त्वाचा चॅप्टर बघणार आहोत, ते म्हणजे ब्रिटिशांचे भारतात आगमन. लक्षात ठेवा मित्रांनो. तर प्रश्न विचारला जातो कसा, तर येण्याचा क्रम विचारला जातो किंवा जाण्याचा क्रम विचारला जातो. त्यामध्ये पोर्तुगीज आहेत, डच आहेत, ब्रिटिश आहेत, फ्रेंच आहेत, हे सगळं काय आहे ते व्यवस्थित करणं गरजेचं आहे. तर आपण आता येण्याचा क्रम बघूयात. तर पहिल्यांदा कोण आलं, तर पोर्तुगीज आलेले आहेत मित्रांनो, आणि त्यानंतरनं डच आले, त्यानंतरनं ब्रिटिश आले आणि मग फ्रेंच आले. तर लक्षात ठेवा पी डी ई एफ हे लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्हाला लक्षात येऊन जाईल येण्याचा क्रम. आणि जाण्याचा क्रम जर विचारला तर डी ई एफ पी म्हणजेच जर बघितलं तर पोर्तुगीज जे आहे, पोर्तुगाल हे पहिल्यांदा आले आणि गेले सुद्धा सर्वात शेवटी गेले. आता जर बघितलं तर डच हे पहिल्यांदा गेले, इंग्रज दोन नंबरला गेले आणि फ्रेंच त्यानंतर जाऊन शेवटी जे आहे ते पोर्तुगीज गेले आहेत, पोर्तुगाल. आता तुम्ही विचारचाल की आले कसे वगैरे, त्याच्या व्यवस्थित हिस्ट्री सांगा. तर आपण आता त्याबद्दलही व्यवस्थित डिस्कस करूयात. तर लक्षात ठेवा मित्रांनो, बार्थोलोम्यू डायस हा जो आहे तो आफ्रिकेच्या दक्षिण टोकापर्यंत पोहोचला होता, तर त्यालाच म्हणतात केप ऑफ गुड होप्स असं म्हटलं गेलेलं आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. त्यानंतर ना वास्को the gamma हा पोर्तुगीज खलाशी आला होता, सर्वप्रथम भारतात आला होता. कधी आला होता, तर चौदाशे अठ्ठ्याण्णवला आला होता आणि त्यानंतर तो पंधराशे दोनमध्ये पुन्हा आला होता, म्हणजे तो दोन वेळा आला होता. आणि लक्षात ठेवा त्याला कोणी पाठवलं होतं, हेनरी या राजाने त्याला पाठवले होते. आणि त्यानंतर जर बघितलं तर पंधराशेमध्ये पेड्रो अल्वरेज कॅब्रल हा भारतात येणारा दुसरा खलाशी होता. हा पहिला सगळ्यांना माहिती झाला की वास्को the gamma हा प्रथम होता. कोण होता? वास्को the gamma हा पहिला होता. हा पोर्तुगीज होता, लक्षात ठेवा. कधी आला होता? चौदाशे अठ्ठ्याण्णवला आला होता आणि तो दोन वेळा आला होता. पंधराशे दोनमध्ये सुद्धा पुन्हा तो आला होता. कुठल्या राजाने पाठवलं होतं? हेनरी या राजाने पाठवले होते. दुसऱ्यांदा पंधराशेमध्ये दुसऱ्यांदा कोण आला, तर दुसरा खलाशी कोण होता, तर पेड्रो अल्वरेज कॅब्रल हा होता. आणि जर पुढं विचारलं त्यांनी तर कालिकत, कोचीन, कब्बोर येथे त्यांनी वसाहत केली होती. दोन हजार सॉरी पंधराशे दोनमध्ये त्यांनी वसाहत केली होती वास्को द गामाने. आता पोर्तुगीजांबद्दल सगळं जर बघितलं आपण, आता बघूयात व्यवस्थित सर्व पोर्तुगीजांबद्दल. त्यांची प्रथम जर राजधानी बघितली तर कोचीन होती आणि नंतरनं त्यांनी गोवा केलं, विचारलं जातं. तर पहिली कोचीन ही कोणी केली आणि दुसरी कोणी केली? तर दुसरी जी आहे गोवा, ही जर बघितलं तर लिनो निनो the Cunha यांनी कोचीनहून राजधानी गोवा येथे हलवली होती. लक्षात ठेवा मित्रांनो, कधी हलवली होती? तर पंधराशे तीसमध्ये हलवली होती. आता जर बघितलं तर पहिला गव्हर्नर कोण होता तिथला विचारला जातो, Francisco de Almeida. Francisco de Almeida हा कधी होता? तर पंधराशे पाच ते पंधराशे नऊ पर्यंत हा पहिला गव्हर्नर होता त्यांचा. आणि दुसरा कोण होता? तर अल्बुक अल्बुकर्क पंधराशे नऊ ते सोळाशे पंधराशे नऊ ते पंधराशे सोळापर्यंत होता. तर भारतात पोर्तुगीज सत्ता स्थिर ठेवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि हा एक त्यांनी जर बघितलं तर प्रभावी नाविक सत्ता त्यांनी बनवली होती. अजून जर पुढे विचारलं तर विजयनगरच्या आदिलशहाकडून गोवा जिंकले होते आणि गोव्यालाच त्यांनी पुन्हा राजधानी हलवली होती. कुणी? तर निनो दी कुन्हा. तर लक्षात ठेवा, विचारलं जातं गोवा कोणी जिंकलं, तर दुसरा गव्हर्नर होता तो अल्बुकर्क यांनी, अल्बरकुक यांनी. तर लक्षात ठेवा, जे गोवा कधी जिंकलं तर पंधराशे दहामध्ये जिंकलेलं आहे. तर लक्षात ठेव, आलं तुम्हाला. तर पहिला जो गव्हर्नर होता त्यांनी गुजरात, इजिप्त, तुर्क या एकत्रित मुसल मुस्लिमांचा आरमारांचा त्यांनी पराभव केला होता. लक्षात ठेवा, मुस्लिमांच्या आरमारांचा पराभव कोणी केला होता? तर प्रथम गव्हर्नरनी केला होता. आता जर पुढचे बघितलं तर डच, डच म्हटलं तर लक्षात आलं पाहिजे की त्यांनी सोळाशे दोनमध्ये हॉलंडमधील एक व्यापारी सं एक खाजगी कंपनी होती, लक्षात ठेवा, तिथून स्थापन झाली होती. पहिली वसाहत विचारली जाते तर मसुलीपट्टणम हे डचांची होती, लक्षात ठेवायला आलंच पाहिजे तुमच्या लक्षात. आणि त्यांचा डचांचा अंतिम पाडाव इंग्रजांनी केला पंधराशे सॉरी सतराशे एकोणसाठमध्ये बेदरीच्या लढाईमध्ये घडवून आणला आणि त्यानंतर त्यांनी स्वतःच्या वसाहती विकून टाकल्या आणि ते निघून गेले. आता त्यानंतर तीन नंबरला जे येणारे होते ते ब्रिटिश. बघा आता तुम्ही तीन नंबरला आले होते ब्रिटिश. तर ब्रिटिशांनी जर बघितलं तर भारतात जमिनीमार्गे येणारा प्रथम कोण होता? तर थॉमस स्टीव्हन्सन्स हा होता. आणि पुढे जर बघितलं आपण तर पण एकोणीसशे सॉरी पंधराशे नव्याण्णवला जॉन मिल्कन हॉल हा आला होता. लक्षात ठेवा मित्रांनो, जमिनी मार्गे येणारा प्रथम कोण होता? तर थॉमस स्टीव्हन्सन होता. आणि पुढे पंधराशे नव्याण्णवला जॉन मिल्कन्सन हॉल हा आला होता. ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना पंधराशे नव्याण्णवला लॉर्ड मेयर यांनी केली होती. आणि बघितलं तर पहिली सनद एकतीस डिसेंबर सोळाशेला राणी एलिझाबेथ हिने पंधरा वर्षासाठी दिली होती. आणि जर बघितलं तर सोळाशे आठला तिसरी सागरी मोहीम विल्यम हॉकिंगने केली होती आणि तो भारतात सागरी मार्गे आला होता. तर विचारतात की सागरी मार्गे येणारा कोण होता, तर विल्यम हॉकिंग हा होता. तिसरी त्याची सागरी मोहीम होती. आता जर पुढे बघितलं तर सोळाशे नऊमध्येच म्हणजे पंधरा वर्ष पूर्ण व्हायच्या आधीच राजा जेम्स प्रथम यांनी अमर्यादित कालावधीसाठी व्यापारी सनद दिली होती. पंधरा सोळाशे नऊमध्ये बरं का, सॉरी लक्षात ठेवा, सोळाशे नऊमध्ये राजा जेम्स प्रथम यांनी दिली होती. आणि आता लक्षात ठेवा सोळाशे पंधरामध्ये सर थॉमस रो जेम्स, लक्षात ठेवा सर थॉमस रो जेम्स पहिला चा राजदूत म्हणून जहांगीरच्या दया दरबारामध्ये तो थांबला होता. सर थॉमस रो हा आहे तो लक्षात ठेवा राजदूत म्हणून जहांगीरच्या दरबारात थांबला होता. पहिली वसाहत जर बघितली ब्रिटिशांची तर सुरतमध्ये होती सोळाशे तेराला, लक्षात असू दे सोळाशे तेरा. आणि आले कधी होते ते पण लक्षात ठेवायचे तुम्ही. तर ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना पंधराशे नव्याण्णव, सनद कधी मिळाली तर एकतीस डिसेंबर सोळाशेला मिळाली. आणि पुढे बघितलं तर आता हां त्यांची आता आपण पुढं काय काय केले ब्रिटिशांनी, तर सोळाशे एकोणचाळीसमध्ये फ्रान्सिस डे फ्रान्सिस डेने चंद्रगिरीच्या राजाकडून मद्रासची जागा मिळवली व त्यात फोर्ट सेंट जॉर्ज हे नाव दिलेलं आहे, लक्षात ठेवा. आणि जर पुढे बघितलं तर सोळाशे नव्वदला जॉब चॉर्नॉक याने सातानुती येथे वसाहत सात वसाहत स्थापन केली. आता जर बघितलं तर सोळाशे अठ्ठ्याण्णवला सातानुती, कालिकाता आणि गोविंदपूर हे नाव लक्षात ठेवा मित्रांनो, सातानुती, कालिकाता आणि गोविंदपूर या गावाची जमीनदारी मिळवली आणि त्यातून कलकत्ता हे शहर निर्माण झालेलं आहे. विचारतात कलकत्ता शहर हे कसं निर्माण झालं, कुठल्या शहरांपासून, कुठल्या गावांपासून निर्माण झालं, तर सातानुती, कालिकाता आणि गोविंदपूर या गावच्या जमीनदार मिळून त्यांनी ते शहर कलकत्ता केलं होतं. आणि कलकत्त्याला तटबंदी कुणी बांधली तर फोर्ट विल्यम निर्माण केलं. फोर्ट विल्यम तटबंदी निर्माण करून तिथं फोर्ट विल्यमची निर्मिती केली होती. आता आपण फ्रेंच बघूया. फ्रेंचमध्ये बघितलं तर स्थापना जर आहे तर सोळाशे चौसष्टला स्थापना झाली. ही एक लक्षात ठेवा सरकारी कंपनी होती बरं का. आणि पुढे बघितलं तर सोळाशे अडुसष्टमध्ये सुरत येथेच पहिली वसाहत स्थापन केली होती. इंग्रजांची पण आपण बघितलं तर इंग्रजांची कुठं होती बघा बरं, इंग्रजांची पण सुरतच होती. बघा इथं दिलेलं आहे सुरतच.
आता आपण पुढे बघूयात. तर त्यांच्यामध्ये पण विचारलं जातं की एक पुन्हा पुन्हा मसुलीपट्टम येथे होती दुसरी, तर सोळाशे एकोणसत्तरला मसुलीपट्टम येथे त्यांचे पहिले गव्हर्नर बघितले तर फ्रँकॉइस मार्टिन हे होते. लक्षात आलं पाहिजे मित्रांनो, विचारलं तर लक्षात असायला पाहिजे फ्रँकॉइस मार्टिन. आणि डॅनिश डॅनिश जर बघितलं तर सोळाशे सोळामध्ये त्यांनी आले होते. त्यांची वसाहत जी होती ती सोळाशे वीसमध्ये त्यांनी त्रांकेंबार म्हणजे तमिळनाडू येथे स्थापन केली होती. आणि सतराशे सव्वीसला सेरामपूर पश्चिम बंगाल येथे त्यांची होती. त्यांचं मुख्यालय जर बघितलं तर सेरामपूर येथे होतं. आता तुम्हाला हे समजलंच असेल तुम्हाला. आता जर पुढं बघितलं तर बॉम्बे बॉम्बे प्रेसिडेन्सी कधी स्थापन करण्यात आली हा जर प्रश्न विचारला तर सोळाशे सत्त्याऐंशी, मद्रास प्रेसिडेन्सी सोळाशे अठ्ठावन्न आणि कलकत्ता प्रेसिडेन्सी जर बघितलं तर सोळाशे अठ्ठ्याण्णव. तर विचारला त्यांना प्रश्न असा विचारतात की पहिली कोणती, तर पहिली आहे ती लक्षात ठेवा मद्रास आहे, पुन्हा बॉम्बे आहे आणि नंतर न कलकत्ता आहे. प्रेसिडेन्सी कलकत्ता कधी स्थापन झाली हे विचारलं जाऊ शकतं. आता हे आपण आज आपण काय बघितले की आगमन बघितलेलं आहे. आता पुढच्या चॅप्टरमध्ये सुद्धा आपण खूप काही नवीन नवीन शिकणार आहोत. तर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.